काँग्रेस जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी बजावला मतदानाचा हक्क. चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व माजी आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी आज जिल्हा परिषद राजुरा येथील बूथ क्रमांक एकवर आपल्या अमूल्य मतदानाचा हक्क बजावत लोकशाही बळकट करण्याचा संदेश दिला. यावेळी भारतीय संविधानाच्या संरक्षणासाठी, लोकशाहीला मजबूती देण्यासाठी आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शहरांच्या सर्वांगीण विकासासाठी राजुरा तसेच जिल्ह्यातील सार्वत्रिक निवडणुका असलेल्या सर्व नगरपरिषद व नगरपंचायत येथे मतदार बंधू भगिनींनी मोठ्या उत्साहाने पुढे येऊन मतदान करावे, असे आवाहन त्यांनी यावेळी केले. याप्रसंगी राजुरा नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष सुनील देशपांडे उपस्थित होते. त्यांनी सुद्धा येथील बूथ क्रमांक दोनवर आपला मतदानाचा हक्क बजावला.